नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडं बोकड तुरीचं गोळी खाणं चालू आहे. इकडं शेळ्यांना कॅल्शियम दिलेलं आहे, कॅल्शियम दिलेलं आहे, खुराक दिलेला आहे आणि तुरीचं गोळी खाता शेळ्या. तर बघा आजचा विषय असा आहे की बरेच वेळेस काय होते, विक्री आपल्या बोकडांची जी विक्री असते फार्मवरती ते वर्षभरामध्ये कधी करायची, कधी तुमच्या फार्ममध्ये तुमचे बोकड आले पाहिजे विक्रीसाठी, ते मी सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे थर्टी फर्स्ट. थर्टी फर्स्ट हातातून कधीच जाऊ द्यायचं नाही, लक्षात ठेवा. कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण की मी पण तसंच करतो. हे बघा होतंय काय, ह्या बोकडाला आता जेवढे पैसे येणार आहेत ह्या पार पांढरे आणि एकदम तंदुरुस्त बोकडाला, तेवढे पैसे थर्टी फर्स्टला हे हे बोकड देऊन जाते खराब असलेलं. सांगायचा उद्देश काय आहे, ऑल इंडियामध्ये एवढं मोठं सेलिब्रेशन असते थर्टी फर्स्टला, एकदम जबरदस्त. तुम्ही पिक्चरमध्ये पण बघितलं असाल की थर्टी फर्स्ट न्यू इयरची पार्ट्या वगैरे किती मोठ्या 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 होतात. त्याच्यामुळे होतंय काय, डायरेक्ट एवढा रेट वाढलेला असते आणि एवढी मागणी असते त्यावेळेस, ज्यावेळेस थर्टी फर्स्टच्या अलीकडला जो बाजार असतो, एक दोन बाजार त्यावेळेस. त्याच्यामुळं कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्या फार्ममध्ये थर्टी फर्स्टला माल तयार झालाच पाहिजे. इतर वेळी तुम्ही तुमच्या गावची यात्रा असो किंवा ईद, बऱ्याच ठिकाणी वेळेस तुम्ही तुमच्या तुमच्या सोयीनुसार, तुमच्या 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 मार्केटनुसार, तुमचे काय तालुका असो, तुमचा जे त्या त्या <clears throat> भागानुसार तुम्ही विक्री करा, पण थर्टी फर्स्टला कधीच हातातून जाऊ देऊ नका. मग आता थर्टी फर्स्टसाठी माल विक्री करण्यासाठी पावसाळ्यात शेळी येणं गरजेचं आहे, कारण सहा सात महिन्याचं आपल्याला बोकड विक्री करायचं म्हणजे पावसाळ्यात शेळी वेलच पाहिजे. पण बऱ्याच जणांची अडचण अशी येते की पावसाळ्यात शेळीला दूधच फुटत नाही, आमच्या शेळ्याला रोग रोगराई वगैरे येते. तर बघा आता इथं हरभऱ्याचं गोळी तुम्हाला दिसत असेल, हरभऱ्याचं गोळी आणि तुरीचं गोळी मिक्स आहे. तुरीचं गोळी टाकलेलं होतं आपण आणि त्याच्यावरती एक ट्रॉली हरभऱ्याचं गोळी टाकलेलं आहे. आता हे बघा तुरीचं गोळी आणि हे हरभऱ्याचं गोळी. बघा होतंय काय, पावसाळा म्हणले की रोगराई तुमच्या पण फार्मवर आहे आणि माझ्या पण फार्मवर आहे. शंभर टक्के दहा बोकड असेल तर त्याच्यामधले पाच बोकड माझे पण खराबच निघणार आहेत, पाच बोकड चांगले निघणार आहेत, हे पण तितकंच खरं आहे. पण सांगायचा उद्देश हाच आहे, पावसाळ्यामध्ये सुक्या वैरणी, फक्त सुक्या वैरणी वापरा तुम्ही झालं तर. शेळी थोडीशी खराब होऊ द्या पण आजारी पडू देऊ नका. शेळीचा निरोगीपणा महत्त्वाचा आहे. हे बघा, शेळीच्या तब्येतीपेक्षा शेळीचा निरोगीपणा महत्त्वाचा आहे, कधी पण लक्षात घ्या. शेळी तुमची दिसायला तंदुरुस्त दिसून आणि उगाच काहीतरी तसं काही विषयच नाही त्याच्यामध्ये. बऱ्याच जणांचं काय म्हणणं येतं आहे, शेळी फक्त तंदुरुस्त दिसली पाहिजे, जबरदस्त आमचं हे आहे, आमचं ते नियोजन आहे, दिवसभर आम्ही हिरवा चारा खाऊ घालतो, काही गरज नाही. शेळी निरोगी असायला पाहिजे. दिसू द्या थोडीशी शेळी खराब दिसू द्या फक्त. हे बघा दूध शेळीला शंभर टक्के येतंय, फक्त खुराकावर मस्त भर द्यायचं, सुक्या वैरणीवरती भर द्यायचं. किले सुक्याचं वैरणीवरती शेळी पालन करायचं पावसाळ्यामध्ये शंभर टक्के शेळीला. हां, थोडंसं दूध कमी येणे येईल, कारण पावसाळा म्हणलं की थोड्याशा अडचणी येणार असते, त्याच्यामध्ये आपण ते टाळू शकत नाही, नॅचरली नैसर्गिक आहेत त्या गोष्टी. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश हाच आहे, सुक्या वैरणीवर जर तुम्ही भर दिलो, ऐंशी टक्के सुकी वैरण वापरा तुम्ही, फक्त फोर जी बुलेट नेपेर एकच वैरण हिरवी वापरा, बाकीच्या सर्व गोष्टी तुम्ही सुक्या वैरणी वापरा. कडबा, तुरीचं गुळी, हा सोयाबीनचं गुळी, हरभऱ्याचं गुळी, भुईमुगाची वेल, फक्त सुक्या वैरणीवर भर द्यायचा. जून महिना पाऊस, पहिला पाऊस पडला की पूर्ण गणपती होईपर्यंत म्हणजे दिवाळीच्या जवळजवळपर्यंत पूर्ण सुक्या वैरणीवर जनावर हे करायचे. थोडीशी जनावर खराब झाली तरी चालतील, पण निरोगी राहायला पाहिजे. समजा तुम्ही आता मस्त तुमचा कोहळा लुसलुशीत तुमचा मेथी घास आला आणि तुम्ही टाकलं, वरून पाऊस आणि पोटात पाण्याचं प्रमाण जास्त, त्याच्यामुळे होते काय, एकदा जरी पिल्लांना बुळकांडी लागली, एकदा जरी शेळीला जरी संडास लागली म्हणजे हागवण वगैरे लागली तर ते कवर होत नाही, त्याची तिथेच वाज वाढ खुंटत असते पिल्लांची आणि शेळीला दूध फुटत नाही व्यवस्थित. आणि मग ते आलं ट्रीटमेंटचे, मग तुम्हाला ते गोळ्या द्या आणि काय डॉक्टरच्या सल्ल्याने इंजेक्शन द्या, हे द्या, असं मगजमारी करून घेऊ नका. त्याच्यामुळं सांगायचा उद्देश हाच आहे की शेळीपालन आता काही नाही, आता व्यवस्थित राहतात शेळ्या, पण थर्टी फर्स्टला माल आपल्या विक्रीसाठी, बोकड आपल्या फार्ममध्ये येण्यासाठी शेळी पावसाळ्यामध्ये येणं गरजेचं आहे. कारण की बऱ्याच शेळी पालकांचं म्हणणं आहे की पावसाळ्यामध्ये अनेक अडचणी आहेत, शेळीला दूधच पुरत नाही, पिल्ले आजारी पडतात, मरतूक होते. तसं काही राहत नसतंय, उगाच जास्त ताण घ्यायचं नाही किंवा जास्त रिस्क नाही. इकडं बघा, हरभऱ्याचं गोळी, तुरीचं गोळी मिक्स, इथं तुरीचं गोळी, आता इथं कडबा आणून ठेवायचा, कडबा कुठे केलेला आहे दोन्हीच्या मध्ये. असं जर नियोजन केलं, आता कालच एक ट्रॉली इकडं सोयाबीनचं गोळी आणून टाकलेला आहे, असं नियोजन केलं तर काहीच होत नसते. आता तुम्ही म्हणसाल की आता फक्त सुक्या वैरणीवरती पावसाळा कसा काढायचा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येऊन जाईल की आपलं नियोजन कसं आहे, कसं शेळ्यांचं आपण संगोपन केलं जातं इथं. कारण बघा, माझा उद्देश हाच आहे की माझ्यामुळं कुठेतरी तुमच्या एखाद्या शेळी चारा खात नसेल तर चारा खाल्ली पाहिजे, एखाद्या पिल्लू जर रुंगून पडलेला असेल तर ते उठून जरी उड्या जरी मारलं तर बस झालं, माझी तेवढीच अपेक्षा, माझा तेवढाच उद्देश आहे, दुसरं काहीच नाही याच्यामध्ये. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही विक्री पण करता आली पाहिजे. माल आपल्या फार्ममध्ये बोकड कधी विक्रीला यावं हे पण विचार करा. आपल्या आपल्या गावानुसार आपल्या तालुक्याच्या ठिकाणी ज्यावेळेस मार्केट जास्त असते त्यावेळेस माल करा. कारण बऱ्याच जणांचं काय होते, ऐंशी टक्के शेळी पालक मे मध्ये शेळ्या गाप जाऊ देतात, मान्य आहे सर्व गोष्टी होते का, सर्वांचा माल मार्केटमध्ये एकदाच दिवाळीच्या वेळेस वगैरे म्हणजे नंतर आपल्या मार्च एप्रिलमध्ये येतो, मग भाव पडलेले वगैरे असतात बऱ्याच ठिकाणी असं होते. जानेवारीमध्ये शेळ्या वेल्या की मिरगाच्या वेळेस म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला भाव पडलेले असतात शेळीपालकाचे, त्यावेळेस तुमची मस्त बोकड विक्रीसाठी येतात. तसं तशातला विषय नाही, तुम्ही कधीही इतर वेळी कोणत्याही वेळी विक्री करा, काहीच अडचण नाही, पण थर्टी फर्स्ट हातातून कधीच जाऊ देऊ नका, सांगायचा हाच उद्देश आहे. आणि थर्टी फर्स्ट हातातून हातामध्ये म्हणजे थर्टी फर्स्टसाठी माल अवेलेबल राहण्यासाठी पावसाळ्यात शेळ्या वेऊ द्यावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आणि आता बघा, एक ते दीड महिन्यामध्ये आता शेळ्या आपल्या पिल्ले देणार, त्यावेळेस बघा संगोपन वगैरे कसं करतोय, कारण उन्हाळ्याचा एक महिना सापडणार आहे. उन्हाळ्याचा एक महिना जर आता सापडला तर पूर्ण पिल्ले एक महिन्यामध्ये टणटण राहतात, मग नंतर तग धरून राहतात. तग धरून राहतात म्हणजे काय, रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढलेली असते <clears throat> आणि येणाऱ्या अडचणींना म्हणजे पावसाळ्यामध्ये चांगलं जर ताकद अंगामध्ये राहिली, कॅल्शियम वगैरे पिऊन व्यवस्थित, तर पिल्ले सदृढ राहतात, निरोगी राहतात आणि चांगले व्यवस्थित आपल्याला नफा पण भेटत असतो. तर व्हिडिओमध्ये सांगायचा हेच उद्देश आहे की शेळीपालनाला तिकडं तितकं मोठं घाबरून जाऊ नका, काहीच अवघड नाही. विचार म्हणजे कसं आहे, तितकं अवघडही नाही, तितकं सोपंही नाही, कारण आपण जेवढं विचार करतोय तेवढं काहीच राहत नसतं, एकदम सोपं आहे, जास्ती ताण घ्यायचा नाही. तसं काय वाटत असेल तर मी आता काही दिवसात तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देणारच आहे, त्यावेळेस माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही राहत चला, त्याच्यामुळे काय जास्त ताण होणार नाही तुम्हाला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.